rashtravadi congress, Shiv Sena आणि भाजपा हे तीन पक्ष प्रामुख्यानं महायुतीमध्ये आहेत. स्थानिक पातळीवरील नेते वरिष्ठांचा आदेश म्हणून महायुतीच्या कामात फार काही स्वारस्य नसतानाही मग्न आहेत. मावळ मतदारसंघातून श्रीरंग आप्पा बारणे हे महायुतीमधून लोकसभेचे उमेदवार असून त्यांना विजयी करण्यासाठी सर्व घटक पक्षांची महायुती समन्वय समिती बैठक 15 एप्रिलला आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये महायुतीमधले सगळे नेते उपस्थित असले तरी सुरेश लाड दिसले नाहीत. सुरेश लाड नाराज आहेत का? महायुतीमध्ये स्थानिक पातळीवर त्यांना विचारात घेतलं नाहीये का? असे अनेक प्रश्न विचारत थेट आप्पा बारणे यांच्यावरच हल्लाबोल सुरू झाला. पण सुरेश लाड हे बैठकीसाठी उपस्थित होते, ते मला भेटून गेले, त्यांचं काम असल्यानं ते निघून गेले असं कव्हरअप करत आप्पा बारणे यांनी वेळ मारून नेली.
माजी आमदार सुरेशजी लाड या ठिकाणी उपस्थित होते. ते तासभर उपस्थित होते. माझी त्यांची भेट झाली. त्यांना एका लग्न समारंभाला जायचं होतं, त्यामुळं सुरेश भाऊ मला सांगूनच गेले.
काही दिवसांपूर्वी आप्पा बारणे यांच्या निवडणूक पत्रकावर भाजपा नेते किरण ठाकरे यांचा फोटो नसल्यानं भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नाराजगीचा सूर होता. त्यात सभेला सुरेश लाड थोड्याच वेळ थांबले, किरण ठाकरेही थोड्या उशिरानं आले आणि सभा संपल्या संपल्या लगेचच वायुवेगानं कोणाशीही संवाद न साधता भाजपा कार्यकर्त्यांनी तिथून काढता पाय घेतला. असे सर्व घटनाक्रम लक्षात घेता karjat खालापूरमधली भाजपा आणि पर्यायानं सुरेश लाड नाराज आहेत असं एकंदरीत राजकीय चित्र दिसते. दरम्यान घटक पक्षातील कोणीही नाराज असल्यास आप्पा बारणे त्यांची कशी समजूत काढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.